मुदई लाख बुरा चाहे तो क्या होता है, वही होता है जो मंजूर खुदा होता है. माजी गृहमंत्री अनिलजी देशमुख साहेब यांना गुंजाळ यांच्या अहवालामध्ये क्लीन चिट मिळाल्याचं सकाळीच मी आपल्या वृत्तवाहिनीवर पाहिलं आणि निश्चितच महाविकास आघाडी सरकारवर मागच्या अधिवेशनामध्ये भारतीय जनता पार्टीच्या काही खोडसाळ लोकांकडून जो चुकीचा गैरसमज पसरवला गेला, त्यांची चेहरे आज काळवंडले असतील, त्यांना कदाचित झोप लागणार नाही, कारण महाविकास आघाडी सरकारला कितीही बदनाम करण्याचा त्यांनी प्रयत्न केला, मात्र सत्य असत्य हे समोरासमोर आलेलं आहे. आणि या क्लीन चिटच्या माध्यमातून परत एकदा anildeshmukh साहेबांची एक स्वच्छ प्रतिमा महाराष्ट्राच्या जनतेसमोर आली. आम्हाला अभिमान आहे आमच्या राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाचा की पार्टी विथ डिफरन्स म्हणून दुतोंडी सापाची भूमिका असणारा आमचा पक्ष नाही, तर आदरणीय शरदचंद्रजी पवार साहेब यांच्या विचारधारेवर चालणारा हा पक्ष आणि धीरोदत्तपणे anildeshmukh साहेब त्या प्रत्येक संकटाला सामोरं गेलं. मात्र आज शत्रूच्या गोटात, शत्रूच्या तंबूत, मी तर म्हणेन मोगलांच्या गोटात आज काळरात्र असेल की हे ऐसा कैसा हुआ. लेकिन परत सांगतो, शेवटी न्यायव्यवस्था अजून जिवंत आहे.